36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाराष्ट्र राज्य स्काउट गाईड फेलोशिप अकोला गिल्डनं दोन वेगळ्या पण अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रभावी उपक्रमांद्वारे आपल्या समुदायाला प्रेरित केलं आहे. पहिला उपक्रम मुलांसाठी आयोजित केलेला समर कॅम्प, जो फक्त खेळांपर्यंत सीमित न राहता मुलांमध्ये शिस्त, आत्मविश्वास आणि सामाजिक कर्तव्याची जाणीव निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित करतो. कॅम्पमध्ये मुलांना जुडो, कराटे, तायक्वांडो, स्केटिंग, लाठीकाठी आणि विविध मैदानी खेळांसोबतच आर्ट क्राफ्ट, पक्ष्यांची घरटी बनवणं आणि डान्ससुद्धा शिकवले गेले. प्रत्येक उपक्रम मुलांना एकमेकांच्या मदतीनं, शिस्तीनं आणि संयमानं काम करण्याची शिकवण देत होता. विद्यार्थ्यांनी या कॅम्पमधून मिळवलेली शिस्त आणि आत्मविश्वास भविष्यात त्यांना चांगल्या नागरिक बनवण्याचा सहाय्यक ठरतील. या कॅम्पच्या तुलनेमध्ये दुसरा उपक्रम अधिक वेगळा आणि निसर्गाशी जोडलेला होता. अकोल्यामध्ये उकडलेल्या उन्हात पक्ष्यांना तहान न लागू यासाठी पाण्याच्या पात्रांची मोहीम राबवली गेली. तिडकेनगर राम मंदिर परिसर आणि CCIT कम्प्युटरजवळील झाडांवर पाणी भरायला पात्र लावली गेली. स्थानिक नागरिकांनी आपल्या भागीदारीतून ही मोहीम यशस्वी केली आहे. हे छोटंसं पाऊल पण अत्यंत प्रभावी आहे, कारण यातून येणारी जाणीव फक्त पक्ष्यांसाठीच नाही तर समाजासाठी देखील आहे. यामध्ये भाग घेतलेल्या प्रमुख व्यक्तींमध्ये अध्यक्ष ज्ञानेश ताळे, सचिव चंदन अग्रवाल, सदस्य दिनेश श्रीनिवास, सचिन वाकोडे, अभिजित देशमुख, संतोष माने, सत्यनारायण तिवारी आणि विलास नसले यांचा सक्रिय सहभाग होता. या उपक्रमांमधून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की समाजातील प्रत्येक घटकानं एकत्र येऊन एकमेकांची काळजी घेतली पाहिजे आणि त्यातूनच खरा बदल घडवता येईल. अकोला स्काउट गाईड फेलोशिपनं हे सिद्ध केलं आहे की समाजकार्य केवळ शब्दातच नाही तर कृतीतूनही असावं लागतं.
याच्यामध्ये होतो. हा फक्त एक मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून शेकोटीचा कार्यक्रम होतो. शेकोटी म्हणजे मधात आपली लहानशी आपण एक होळीसारखी शेकोटी लावतो आणि सगळेजण साईडला बसून त्याच्यात मनोरंजन करतात आपापलं. तर आम्ही जेव्हा जेव्हा आम्ही दिवसभर आपण काम करून थकलेलो आहोत कॅम्पमध्ये आणि संध्याकाळी आपल्याला आपलं मनोरंजन करायचं आहे त्या निमित्तानं, तर आता मी ते गीत तुम्हाला म्हणून दाखवून उठून त्याप्रमाणे त्याची ॲक्शन करायची. आता त्या ॲक्शनमध्ये कसं, मूर्तिजापूरचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, म्हणजे पहिला माणूस उठेल कोणी बी, तो म्हाताऱ्याची ॲक्शन करत चालेल. मग दुसरा माणूस उठेल, तो त्याची बायको बनून चालेल. शेकोटीला आला हो, शेकोटीला आला हो, शेकोटीला आला, मूर्तिजापूरचा म्हातारा, म्हाताऱ्याची बायको, शेकोटीला.
माझं नाव ज्ञानेश रामकृष्ण टाले, क्रीडा शिक्षक, Saint Thomas High School, Murtijapur. Akola Scout Guide Fellowship व सिटी तायकोंडो क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही मूर्तिजापूर इथे समर कॅम्पचे आयोजन केलेले आहे. मुलांना क्रीडा त्याबरोबर सामाजिक कार्यामध्ये कशी आवड निर्माण व्हावी यासाठी आपण विविध उपक्रम इथं करत आहे. तसेच चिमणींना पाणीपात्र, चिमणीचे घर, लाठीकाठी, Volleyball, skating, taekwondo, karate, self defence याबद्दल आपण विद्यार्थ्यांना इथं सकाळी आणि सायंकाळी 2-2 तास त्यांचा शिबिर घेण्यात येत आहे. यामध्ये स्काउट गाईड फेलोशिपचे सचिव चंदनजी अगरवाल, सत्यनारायणजी तिवारी सर, विलासभाऊ नसले, संतोष माने, सचिन वाकोडे, दिनेश श्रीवास आणि मी ज्ञानेश टाले यांच्या सहकार्याने आम्ही हे विद्यार्थ्यांसाठी एक नवा उपक्रम सुरू केला.
सर, आपलं याच्यामध्ये किती मुलं आहे सर पूर्ण?
एकूण आमच्या या शिबिरामध्ये 67 विद्यार्थी आहेत, मुलं आणि मुली.
हा उपक्रम जे तुम्ही केला, काही नवीन म्हणजे मुलांना याचा घडवण्याचा काही प्रयत्न आहे वाटते?
हा, मुलांमध्ये सध्याचं परिस्थिती जी आहे, फक्त TV आणि मोबाईल याच्या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना, मुलांना दुसरं जग नाही आहे. त्यांचा मातीशी संबंध येत नाही की खेळण्यात घाम त्यांचा निघत नाही घरात, म्हणजे अंगाच्या बाहेर. त्यासाठी आपण ह्या मातीतले खेळ आणि सेल्फ डिफेन्स यासाठी आपण हे शिबिर घेतलं. तसेच स्काउट गाईड फेलोशिपच्या वतीने चिमणींचे सामाजिक कार्य, चिमणी बाब पक्ष्यांसाठी पाणीपात्र आणि चिमणींचे घर, सीड बॉल असे विविध उपक्रम आपण इथं त्यांच्याकडून घेत आहोत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.